योगसाधक बंधू भगिनींनो नमस्कार. आपण पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या ज्या काही कृती सांगत आहोत त्यातल्या चौथ्या भागामध्ये आज आपण प्लँक आणि सूर्यनमस्कारातल्या काही महत्त्वाच्या कृती पाहणार आहोत. तर चला, आधी मी प प्रथमही सांगितलंय आधीच्या व्हिडिओमध्ये की हे करण्याच्या आधी तुम्ही बंध लावायला विसरू नका. ठीक आहे, म्हणजे दोन्ही हात तुम्हाला गुडघ्यावर ठेवायचे, श्वास सोडायचा आहे आणि पोट आत घ्यायचे. मुख्य पोट आत घेतलं तर उड्डियान बंद होईल, ओटी पोट आत घेतलं तर मूलबंध होईल. हे केल्यानंतरच पुढच्या कृती करा. ठीक आहे, चला आता आपण असं समजून घेऊ की तुम्ही श्वास घेतलाय, सोडून दिलाय आणि बंध आत लावून थांबलात. ठीक आहे, यात तुम्ही पाच काउंट केलेत किंवा सात केलेत, असं तीन वेळा तुम्हाला करायचंय. हे तुमचं पूर्ण झालंय. त्यानंतर तुम्ही आता पुढच्या कृती समजावून घेऊ आपण. <clears throat> यामध्ये आज आपण प्लँक समजून घेणार आहोत. <clears throat> जर आधीचे आसनं तुम्हाला येत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. प्लँक करताना दोन्ही हाताच्या कोपरांवर यायचंय. समजा तुम्ही असे थांबलात, ठीक आहे, दोन्ही हात अंगठे बंद केलेत, पाय आता पायाच्या बोटांवर आणि शरीर जमिनीला समांतर, नजर सरळ. एक, दोन. यामध्ये मी दाखवतो हे पोटाच्या स्नायू यावर खूप ताण येतो. जर पाठीचा त्रास असेल तर करू नका. ठीक आहे, पाठीचा त्रास असेल तर अजिबात करू नका. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओके, काय केलं आपण? दोन्ही हात अंगठे बंद केलेत, कोपरांवर आलोय आणि प्लँक केलाय. ठीक आहे, याच कृतीनंतर आपण सूर्यनमस्कारातली ताठ तिरपी अवस्था समजून घेणार आहोत. यानंतर तुम्हाला ही क्रिया करायची आहे. <clears throat> कमरेचा भाग खाली राहील, खांदेवर राहतील, नजर समोर. एक, दोन, तीन, चार. कंबर अशी वर घ्यायची नाही, ही सोपी अवस्था आहे, यात फायदा मिळणार नाही. मग कंबर खाली, खांदेवर. चार, पाच, नजर समोर. सहा, श्वास घ्यायचा सोडायचा. सात, आठ, नऊ, दहा. आलंय लक्षात? दोन कृती आपण बघितल्या, आपण प्लँक केलेत. त्यानंतर आपल्याला पोटावरची आणखी एक कृती करायची आहे. <clears throat> मी दाखवतो.
दोन्ही हात डोक्याखाली, दोन्ही पाय जवळ आणि दोन्ही पाय आपण नव्वद अंशाच्या कोनात घेणार आहोत उत्तान पादासनाच्या स्थितीत. याच वेळी पोटावर येणाऱ्या ताणामुळे तुम्ही ऊर्ध्व पादहस्तासन, दोन्ही हात आपण अंगठी ह्याला लावले आणि पोटावर भरपूर ताण निर्माण केला. एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण श्वास घेऊन सोडून द्या. आधीच्या दोन कृतीमध्ये आलेला ताण यात खूप वाढणार आहे. <clears throat> मी परत एकदा दाखवतो. दोन्ही पाय जवळ घेतलेत. पहिल्या व्हिडिओमध्ये उत्तान पादासन आपण अर्धस्थितीत केलं तर विपरीत करणीच्या, यात पूर्ण केलंय. आधी दुमडून घेऊन जवळ, पाय सरळ, दोन्ही हात खांदे वर घेऊन हाताने स्पर्श केला. एक, दोन, पूर्ण ताण या पोस्चरवर आहे. तीन, चार, पाच. आलंय लक्षात? यात आपण चार कृती समजावून घेतल्यात. आधी आपण बंध लावणार, त्यानंतर प्लँक करणार तो जमिनीला समांतर, त्यानंतर सूर्यनमस्कारातली ताठ तिरपी अवस्था आणि नंतर ऊर्ध्व पादहस्तासन. दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात घेतले सरळ आणि दोन्ही हातांनी त्याला स्पर्श केला. ठीक आहे, चला या मालिकेतच पुढचा भाग तुम्हाला अवश्य बघायला आवडेल. पोटावरच्या स्नायूंसाठी सक्रिय असणारी कृती करत चला. ज्यांना शक्य आहे त्यांनी सूर्यनमस्कार करा. सूर्यनमस्कार सर्वांग सुंदर आहेत. ओके, पूर्ण क्लाससाठी ह्याच्या खालीच व्हॉट्सअपचा ग्रुप दिलेला आहे किंवा चॅनलवर त्याला जॉईन करा किंवा चॅनलवर दोन प्लेलिस्ट आहेत त्यातील पहिल्या प्लेलिस्टपासून सुरुवात करा. ठीक आहे, चल थांबू. Good day, bye.